सुटला.
अय दिनू शेठ.
11 सुटला या मैदानातला आणि 11 मध्ये लढत चालू आहे. 7 गाड्यामध्ये 7 जण नशिबात होतात. 7 गाड्या, 14 बैल आणि 7 ड्रायव्हरांचा आता कसपणाला शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय, कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र. माग लक्ष ठेवा. गाडी क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न बोबडेवाडी विसापूर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. वळवा माग 12 वळवा.
गट क्रमांक 10 मध्ये सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला जयशेठ भगत युवा मुंबई, रणजित सेठ पाटील आणि दिनकर सेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोलीकरांचा उजवीला पळाला डमरू आणि डावीला पळाला रुद्र माने कार्तिक माने दैवडी वडूजकरांचा सरकार पळाला सुंदर गाडी, सरदार पळाला सुंदर गाडी सेमीला पात्र केली काशिडावर गोरेगाव अंगीकरांनी.
ज्या आदत वयात नाव गाजेल होतो डमरून, असा जीव शेठ भगत यांचा डमरू. वळा 12 वळा 12 मध्ये एकला मयूर.